अज्ञाताने नगरपंचायतच्या शेतकरी स्मारकावर रातोरात बसवला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. पोलीस प्रशासन पुतळा हटवण्याच्या तयारीत, गावकऱ्यांचा विरोध, संग्रामपुरात तणाव. खामगाव, शेगाव तालुक्यासह बुलढाणा जिल्ह्यात थोर महापुरुषांचे विनापरवाना म्हणजे अनधिकृत पुतळे बसवण्याची घटना गेल्या काही दिवसांपासून घडत आहे. दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर येथेही आज पहाटे अशीच एक घटना उघडकीस आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने या ठिकाणी छत्रपतींचा पुतळा बसवण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर शहरातील मुख्य चौकात नगरपंचायतने तयार केलेल्या शेतकरी स्मारकाच्या चौथऱ्यावर मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञाताने छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा अनधिकृतपणे आणून ठेवला. ही बाब सकाळी पोलीस प्रशासनाच्या लक्षात आल्यानंतर पोलीस प्रशासनाने हा पुतळा हटवण्याची तयारी केली. मात्र गावातील नागरिकांना नागरिकांनी याला विरोध केला असून या ठिकाणी जमाव जमलेला आहे. पोलिसांचाही मोठा बंदोबस्त या ठिकाणी आला आहे. पुतळा हटवण्यास गावकऱ्यांचा विरोध असला तरी पोलीस प्रशासन यावर काय भूमिका घेते हे बघणे महत्त्वाचे ठरेल. अशोक जसवानी, khabreshyamtak, Buldhana.